नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरव कुमार दीपकराव धर्माळे आणि आज Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत काळ, काम आणि मजूरमधील अगदी जबरदस्त आणि अगदी खतरनाक प्रकार, प्रकार क्रमांक 5वा. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण प्रकार क्रमांक 1, 2, 3 आणि 4 बघितला होता. या व्हिडिओमध्ये आपण प्रकार क्रमांक 5 बघू आणि प्रकार क्रमांक 5 बघितल्यानंतर त्याच्यावरील उदाहरणे सुद्धा बघूया. बघा, प्रकार क्रमांक 5वा काय म्हणतो. आता प्रकार क्रमांक 5 मध्ये 3 व्यक्ती जर असेल आणि तिघांचं काम दिलेलं असेल आणि तिघांनी मिळून काम करायचं जर असेल आणि ते काढायचं असेल तर तुम्हाला सूत्र आहे एक्स वाय झेड भागेला एक्स वाय अधिक Y Z plus X Z. या सूत्राचा वापर करून तुम्हाला तिघांनी मिळून काम किती दिवसात लागेल असं जर विचारलं तर तुम्हाला या सूत्राचा वापर करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा उदाहरण आपण इथे एक घेतलं आहे. या उदाहरणामध्ये बघा, एला एक काम करण्यासाठी 10 दिवस लागतात, म्हणजे आपण येथे एक्सला 10 गृहीत धरू. बीला 15 दिवस लागतात, म्हणजे बीला आपण गृहीत धरू इथे, बीला म्हणजेच एक्स वायला डिनोट करू 15 दिवस आणि सीला 20 दिवस लागतात, म्हणजेच झेडला किती दिवस, 20 दिवस. तर तिघांनी मिळून, आता बघा तिघांनी मिळून काम केलं तर किती दिवस लागेल असं तुम्हाला विचारायचं आहे. आणि जेव्हा तिघांनी मिळून काम विचारलं तर तुम्हाला या सूत्राचा वापर करायचा आहे. मग बघा, एक्स वाय झेडची किंमत तुमच्याकडे आहे, म्हणजेच काय होईल, या सूत्राचा वापर करून 10 गुणिले 15 गुणिले 20, एक्स गुणिले वाय गुणिले झेड भागिले एक्स वाय म्हणजे 10 गुणिले 15 अधिक वाय झेड म्हणजे 15 गुणिले 20 अधिक एक्स झेड म्हणजे 10 गुणिला 20, 10 गुणिला 20. आणि याचा आपण कॅल्क्युलेशन केलं तर 15 दोन्ही 30 म्हणजे 300, 300 गुणिला 10 म्हणजे 3000 भागेला 15 10 150 अधिक 15 गुणिला 20 म्हणजे 300 अधिक 10 गुणिला 20 म्हणजे 200. ठीक आहे, आणि 3000 भागेला 3000 भागेला 150 अधिक 300 अधिक 200 म्हणजे 300 200 500, 500 आणि 150 म्हणजे 600, 650, 650. येथे 0 0 कॅन्सल, 300 भागेला 65 करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, मग बघा 13 पंच 65 म्हणजेच सपोज इथे आपण 5ने जर भाग दिला तर इथे 13, आणि येथे जर भाग दिला तर 5 सख 30 म्हणजे 60, म्हणजे तुमच्याकडे आता 60 भागेला 13 आहे. मग बघा 60 भागेला 13 आहे का ऑप्शन? नाही आहे. मग काय करा, 60ला भाग द्या 13नी, 60ला भाग द्या 13नी, 13 चौक 52, उरले किती 8. आणि याला तुम्हाला लिहायचं आहे 4.8 छेद 13, 4.8 छेद 13 म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3. बघा हा प्रश्न मित्रांनो गोंदिया पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. जेव्हा तुम्हाला तिघां मिळून जर काम विचारलं म्हणजे तुम्हाला तिथे तिघांचं काम दिलेलं आहे आणि तिघांचं काम जर विचारलं तर तुम्हाला एक्स वाय झेड भागीला X Y plus Y Z plus Z X या सूत्राचा वापर करून तुम्हाला त्याचं उत्तर काढायचं आहे. आणि याचं उत्तर मित्रांनो सूत्र न वापरता तुम्हाला डायरेक्टली जर करायचं असेल तर बघा काय करावं लागेल, 10 गुणिला 15 म्हणजे 150, ठीक आहे, अधिक त्याच्यानंतर 20 गुणिला 15 गुणिला 20 म्हणजे 300, अधिक 10 गुणिला 20 म्हणजे 10 गुणिला 20 म्हणजे 200, आणि वरती किती लिहायचं आहे दोघांचा तिघांचा गुणाकार, 10 गुणिला 15 गुणिला 20 म्हणजेच किती, 10 गुणिला 15 150, 150 आणि 200 म्हणजेच इथे येईल 300, आणि डायरेक्ट डायरेक्ट 300 3000 भागेला 650, 0 0 कॅन्सल, 300ला भाग द्या 65नी म्हणजे तुमचं उत्तर येईल 4.8 छेद 13. तर अशा प्रकारचा हा एकदम जबरदस्त आणि परीक्षेत वारंवार विचारण्यात आलेला हा प्रकार आहे, अत्यंत सोपा आणि तेवढाच महत्त्वाचा आहे. चला मित्रांनो, प्रकार क्रमांक 5 वरील आणखी काही उदाहरणे बघूया. तर बघा मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, इथे बघा एक कामाला एला 24 दिवस लागतात, ठीक आहे. एक काम करायला एला 24 दिवस लागतात, एला 24 दिवस, बीला 48 दिवस आणि सीला 16 दिवस लागतात. जर तिघांनी म्हणजे ABC तिघांनी मिळून हे जर काम केलं तर त्यांना किती दिवस लागतील ते तुम्हाला काढायचं आहे. आणि हा प्रश्न कोल्हापूर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे आणि तुमच्याकडे पर्याय आहे 4, 12, 10 आणि 8. बघा आता आपलं सूत्र आहे एक्स वाय झेड भागेला एक्स वाय, वाय झेड आणि झेड एक्स यांची बेरीज. आता एक्स म्हणजे 24, वाय म्हणजे 48 आणि झेड म्हणजे 16 भागेला एक्स वाय म्हणजे 24 गुणेला 48 अधिक वाय झेड म्हणजेच 48 गुणेला 16 अधिक झेड एक्स म्हणजेच 24 गुणेला 16. आता याचं एवढं कॅल्क्युलेशन जर करता आपल्याला खूप वेळ चालला जाईल मित्रांनो. तर याच्यासाठी एक आणखी पद्धत आहे, पद्धत क्रमांक 2ची. ठीक आहे, आपल्याला याचा गुणाकार करा, नंतर भागाकार करा, याच्यातच आपला बराच वेळ चालला जाणार आहे मित्रांनो. तर त्याच्यासाठी आपल्याकडे दुसरी पद्धत आहे. ती पद्धत म्हणजे बघा, सुरुवातीला 24, 48 आणि 16 यांचा काढून घ्या लसावी. आता लसावी काढताना तुम्हाला बघायचं आहे की अशी कोणती संख्या आहे की त्या संख्येने तिघांनाही भाग जाईल. ठीक आहे, तर ती संख्या आहे 8. मग 8 लिहा इथे. मग 24 म्हणजे 8 त्रिक 24, 48 म्हणजे 8 सकम 48, 16 म्हणजे 8 गुणिले 2. ठीक आहे, या 6ला आपण 3 2 6 लिहूया, काही हरकत नाही. 48 म्हणजे 8 त्रिक 24, 24 दोने 48. आता तुम्हाला इथे कॉमन बघायचं आहे, कॉमन कोण कोण आहे, तर 8 कॉमन आहे, मग लिहिला एकदा 8. त्याच्यानंतर 3 कॉमन आहे, लिहिला 3, 2 कॉमन आहे, लिहिला 2, म्हणजेच 8 त्रिक 24, 8 त्रिक 24 दोने 48. म्हणजे मित्रांनो 24, 24, 48 आणि 16 या तिघांचाही LCM येत आहे, म्हणजेच लसावी येत आहे 48. ठीक आहे, मग 24 गुणेला 2 म्हणजे 48, 48 1 48 आणि 16 त्रिक 48. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, 48 भागेला या तिघांची बेरीज, 3 अधिक 1 4, 4 आणि 2 6 आणि 48 गुणेला 6 म्हणजे 8 मित्रांनो, आणि 8 दिवस म्हणजे ऑप्शन क्रमांक 4. बघा किती सोपी प्रश्न आहे. तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता ही पद्धत, हे जे सूत्र सांगितलं आहे या सूत्राने जर जातो म्हटलं तर तुम्हाला खूप वेळ लागणार आहे, कारण की 24 गुणिला 48 करा, 48 गुणिला 16 करा, 24 गुणिला 16 करा, त्यांची बेरीज करा, या तिघांचा गुणाकार करा, त्याला भागा, यातच तुमचा बराच वेळ जात आहे मित्रांनो. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे बघा, खूपच सोपी आणि सिंपल प्रश्न आहे. सुरुवातीला तुम्हाला त्याचा काढायचा आहे लसावी. बघा लसावी कोणाचा काढायचा आहे मित्रांनो, तर मित्रांनो लसावी काढा 24, 48 आणि 16चा. लसावी काढणं असं फारच काही कठीण नाही आहे, अत्यंत सोपी आहे. तुम्हाला अशी एक संख्या बघायची आहे की त्या संख्येनं तिघांनाही भाग जाईल, तर ती संख्या आहे 8.
किंवा तुम्ही याचे अवयव पाडू शकता. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, बेदोनी 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16 आणि 24चे जर अवयव पाडतो म्हटलं बेदोनी 4, 4 दोन्ही 8, 8 त्रिक 24, अशा प्रकारचे तुम्ही अवयव पाडू शकता. किंवा मित्रांनो याच्यात वेळ न घालवता तुम्हाला अशी संख्या बघायची आहे की त्या संख्येने तिघांनाही भाग जाईल, तर ती संख्या आहे 8. मग 8 त्रिक 24, 48 म्हणजे 8 सहा 48 आणि 16 म्हणजे 8 दोन्ही 16. मग याचे 3चे अवयव पडत नाही, या 2चे अवयव पडत नाही परत, पण 6चे अवयव पडतो, तर याला लिहिला आपण 3 दोन्ही 6. ठीक आहे. मग यामध्ये कॉमन बघायचं आहे, कॉमन आहे 8, परत कॉमन बघा 3 आणि परत कॉमन बघा 2. 8 त्रिक 24, 24 दोन्ही 48, म्हणजेच 24 48 आणि 16चा लसावी येत आहे 48. ठीक आहे. मग 24ला कितीनं गुणलं तर 48 येते 2नी, 48ला कितीनं गुणलं तर 48 येते 1नी, आणि 16ला जर कितीनं गुणलं तर येते 3नी. मग यांची करा बेरीज, 3 आणि 1 4, 4 आणि 2 6, त्या 6 आणि 48ला भागा, म्हणजेच किती येईल तुमचं उत्तर मित्रांनो 8. म्हणजेच तिघांनाही मिळून जर ते काम करायचं असेल तर ते 8 दिवसात पूर्ण होतील. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे मित्रांनो. चला बघूया यावरील आणखी उदाहरण जे आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, एला एक काम करण्यास 10 दिवस लागतात. एला 10 दिवस, बीला 20 दिवस आणि सीला 30 दिवस लागतात. ठीक आहे. आणि तिघांनी जर ते मिळून काम केलं, एकत्र काम केलं तर त्यांना किती दिवस लागेल हे तुम्हाला काढायचं आहे. बघा याला आपण दोन पद्धतीनं सोडवू शकतो. मेथड फर्स्ट आपली आहे सूत्रानुसार एक्स वाय झेड भागीला X Y plus Y Z plus Z X. मग एक्स वाय झेड म्हणजे 10 गुणिले 20 गुणिले 30 भागीला एक्स वाय म्हणजे 10 गुणिले 20 200, वाय झेड म्हणजेच 20 गुणिला 30 600 अधिक झेड एक्स म्हणजे 10 गुणिला 30 300. 10 गुणिला 20 गुणिला 30 म्हणजेच हे होतात 6000 भागीला 200 अधिक 600 अधिक 300 म्हणजे 6 आणि 3 9, 9 2 11 म्हणजे 1100. ठीक आहे. 2 0 यासोबत कॅन्सल, 60 भागीला 11 म्हणजेच मित्रांनो 60 भागीला जर आपण 11 करतो म्हटलं तर 11 5 55 उरले 5, आणि याला तुम्हाला लिहायचं आहे पूर्णांकामध्ये म्हणजे 5.5/11 म्हणजे आलेला भागाकार पूर्णांकामध्ये, बाकी अंशामध्ये आणि 11 छेदामध्ये, म्हणजे 5.5/11 हे येईल याचं उत्तर. म्हणजेच तिघांनी जर काम हे मिळून केलं तर त्यांना 5.5/11 दिवस लागतील. आता ही झाली मेथड क्रमांक 1. दुसरी मेथड बघा, अत्यंत सोपी आहे. इथे लिहितो मी मेथड क्रमांक 2. ठीक आहे. आता एला 10 दिवस लागतात, बीला 20 आणि सीला 30. तिघांचाही तुम्हाला काढायचा आहे लसावी. मग लसावी काढण्यासाठी 10 म्हणजेच अशी संख्या बघायची आहे की त्या संख्येनं तिघांनाही भाग जाईल, मग ती संख्या आहे 10. मग 10 म्हणजेच 10 गुणिला 1, 10 गुणिला 2, ठीक आहे, 20 म्हणजे 10 गुणिला 2 आणि 30 म्हणजे 10 गुणिला 3. तिघांमध्येही कॉमन आहे 10, उरले 1 गुणिला 2 गुणिला 3 म्हणजे 3 दोन्ही 6, म्हणजेच मित्रांनो 60. लसावी आला 60. लसावी किती आला 60. मग मित्रांनो मला एक सांगा, 60 जर लसावी येत असेल तर 10 सखम 60, 20 त्रिक 60 आणि 30 दोने 60, म्हणजेच 60 भागेला 6 3 9, 9 2 11 आणि 60 भागेला 11, 60 भागेला 11 म्हणजेच 5.5/11 दिवस लागतील जर तिघांनी मिळून काम केलं तर. आणि अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण, या लेक्चरमध्ये आपण प्रकार क्रमांक 5वा बघितला, काळ, काम आणि मजूरमधील. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या प्रकारामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.